आपल्या राज्याचे जे गृहमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री हे पेशाने वकील आहेत. ते ज्या दिवशी मुख्यमंत्री ज्या दिवशी प्रकार घडला त्या दिवशी ते वकील होते. प्रकाराच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी पोलीस अधीक्षक झाले, चौकशी केली आणि तिसऱ्या दिवशी डायरेक्ट जज झाले, त्यांनी आरोपीला क्लीन चिट देऊन टाकली. असंच म्हणायला का महाराष्ट्र जनतेला असा अर्थ करायला काय हरकत नाही. रुपालीताई चाकणकर यांची भूमिका तर निश्चितार्थ आहेतच, पण जे सध्या राज्यातले जे मंत्री आहेत सरकारमधले जयकुमार गोरे यांनी काल बोलत बोलत म्हणजे मीडिया समोर असं स्टेटमेंट दिलंय की बा त्या आरोपीचे आणि मयत डॉक्टरांचे जर चार्ट पाहिले तर वेगळा ट्रायंगल येतो. तर माझं माझं एवढं रुपालीताई चाकणकर यांना म्हणणं आहे किंवा जर वेगळा ट्रायंगल म्हणजे नेमकं काय, हे सरळ सरळ एका महिलेचा मयत महिलेचा अपमान आहे आणि या अनुषंगानं महिला आयोग मंत्री जयकुमार गोरेवर काय कारवाई करणार आहे?
Doctor Sampda Munde यांची आत्महत्या गेल्या काही दिवसापूर्वी झाली. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्या कार्यरत होत्या. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी परळी येथील जे तरुण आहेत शेजुळ नामक, आपण या ठिकाणाहून बीडला जात आहात. काय मागणी एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही पायी पायी तुमचा हा जे आंदोलन आहे ते सुरू केलेलं आहे.
माझी एवढीच मागणी किंवा स्वर्गीय डॉक्टर संपदाताई मुंडे यांना न्याय मिळावा आणि जे मुख्य आरोपी आहेत, जे खरे आरोपी आहेत त्यांना अटक व्हावी व सजा व्हावी, या मागणीसाठी मी परळी ते बीड जिल्हा अधिकारी कार्यालयावर मी पायी जाऊन बीड जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर आता या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी एसआयटीची घोषणा केलेली, परंतु पहिल्यांदाच एसआयटी ज्यावेळेस घोषणा करायची होती त्यावेळेस त्यांनी जो मुख्य आरोपीचं नाव समोर होतं तो ते आरोपी म्हणता येणार नाही, पण परंतु ते माजी खासदार म्हणून जे त्यांच्या हँडरायटिंगवरती सुसाईड नोट लिहिली होती त्याच्यावरती खासदाराच्या नावाचा उल्लेख नव्हता, परंतु माजी खासदार यांच्या पीएचा फोन येतोय, जे की रणजित सिंह नाईक निंबाळकर हे आहेत, त्यांच्या नावाचा देखील आता सातत्याने पुढे नाव केलं जात आहे. सुषमाताई अंधारे यांनी देखील काही पुरावे दाखल केले, महबूब शेख यांनी देखील काही पुरावे दाखवले. मग आता यामध्ये एसआयटी दाखल केली, यामध्ये खरंच माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांची जॉब घेतला जाईल का, त्यांना ताब्यात घेतला जाईल का, त्यांची चौकशी होणार का, काय वाटतं तुम्हाला?
आता ते आपल्या राज्याचे जे गृहमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री हे पेशाने वकील आहेत. ते ज्या दिवशी मुख्यमंत्री ज्या दिवशी प्रकार घडला त्या दिवशी ते वकील होते. प्रकाराच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी पोलीस अधीक्षक झाले, चौकशी केली आणि तिसऱ्या दिवशी डायरेक्ट जज झाले, त्यांनी आरोपीला क्लीन चिट देऊन टाकली. असंच म्हणायला का महाराष्ट्र जनतेला असा अर्थ करायला काय हरकत नाही.
यामध्ये डीवायएसपी असतील, एसपी असतील किंवा काही एपीआय असतील, पीएसआय यांचे देखील नावे सातत्याने पुढे येत आहेत. त्या प्रेस नोट मध्ये असतील किंवा त्यांच्या आधीच्या अर्जामध्ये देखील त्या नावाची उल्लेख केलेला आहे. त्यांची देखील मग आता एसआयटी मार्फत चौकशी होईल का, किंवा तुमची काय वेगळी मागणी आहे का, नवीन कुठल्या तरी एसआयटी मध्ये कुठला अधिकारी पाहिजे असं काय आहे का, किंवा एखाद्या महिला अधिकारी मार्फत चौकशी व्हायला पाहिजे अशी?
माझी ह्याच संदर्भात मागणी आहे, पण माझ्या ज्या मागण्या आहेत मी त्या बीडमध्ये प्रवेश केल्यानंतर सार्वजनिक करणार आहे.
दुसरा मुद्दा असा आहे, ज्या महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत चाकणकर, रुपालीताई चाकणकर यांनी तर अ, संपदा मुंडे यांचं चारित्र्य हनन करण्याचा कुठलाही अ, हे ठेवला नाही, शिल्लक ठेवला नाही पर्याय. त्यांनी त्यांच्या पद्धतीने आता ते त्यांना न्याय मिळवून द्यायचं सोडून ज्या पदावर त्या अ, जबाबदारीनं अ, काम करायला पाहिजे त्या पदाचा अ, वेगळाच त्यांनी त्यांचा अर्थ केलेला. आज त्यांच्या विरोधात अ, जन आक्रोश मोर्चा देखील वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना राजीनामा द्यावा यासाठी काढलेला आहे. काय वाटतं, त्यांनी जी भूमिका मांडली ती योग्य आहे का?
रुपालीताई चाकणकर यांची भूमिका तर निषेधार्थ आहेतच, पण जे सध्या राज्यातले जे मंत्री आहेत सरकारमधले जयकुमार गोरे यांनी काल अ, बोलत बोलत म्हणजे मीडिया समोर असं स्टेटमेंट दिलंय की बा त्या अ, आरोपीचे आणि अ, मयत अ, डॉक्टरांचे जर चार्ट पाहिले तर वेगळा ट्रायंगल येतो. तर माझं माझं एवढं रुपालीताई चाकणकर यांना म्हणणं आहे किंवा जर वेगळा ट्रायंगल म्हणजे नेमकं काय, हे सरळ सरळ एका महिलेचा, मयत महिलेचा अपमान आहे आणि या अनुषंगानं महिला आयोग अ, मंत्री जयकुमार गोरेवर काय कारवाई करणार आहे, हा माझा रुपाली चाकणकर यांना सवाल आहे.
नक्कीच हे जे आंदोलन करते शेजारी जे आहेत परळी इथून अ, आता ते बीड मार्ग बीडकडे रवाना होत आहेत. एकंदरीत पाहिलं गेलं तर डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते आ- त्यांनी पायी आंदोलन सुरू केलेले. एकंदरीत आता या प्रकारामध्ये काही नवीन अपडेट मिळतील काही पाहणं महत्वाचं ठरणार. कॅमेरामॅन सह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, सिरसावार, बीड.